नमस्कार, के जे न्यूज इंडिया चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. बघूयात आजच्या ठळक बातम्या. लातूर जिल्ह्यातील पाच तालुक्यात मानवी हक्क अभियानाचे निवेदन. विविध ठिकाणी महिलांवर झालेल्या अत्याचाराचा केला तीव्र निषेध. अर्जुन जाधव, मारुती गुंडिले, लक्ष्मण रणदिवे यांच्या पुढाकाराने लातूर जिल्ह्यात पाच तालुक तालुक्यात निवेदन देऊन जाहीर निषेध. देवणी लक्ष्मण रणदिवे. महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यातील व लातूर जिल्ह्यातील अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार केलेल्या आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी मानवी हक्क अभियानाच्या वतीने देण्यात आली आहे. संघटनेने निवेदनात नमूद केलेले आहे, या घटनेची मानवी हक्क अभियानात लातूर जिल्ह्याच्या वतीने तीव्र शब्दात निंदा करण्यात आली आहे. सदरचे निवेदन संघटनेचे मारुती गुंडिले, लातूर जिल्हा सचिव अर्जुन जाधव, मराठवाडा प्रसिद्धी प्रमुख लक्ष्मण रणदिवे देखरेखीखाली हे निवेदन सादर करून एक सदर पीडित मुलींना विशेष उपचार देण्यात यावे. दोन सदर आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी. तीन सदरची प्रकरणे जलद गत जलद गतीने न्यायालयात चालवून पीडितांना तत्काळ न्याय द्यावा. चार पीडित मुलींच्या कुटुंबियांना प्रत्येकी पंचवीस यावे. पाच या धक्क्यातून सावरण्याकरिता पीडित कुटुंबाचे समुपदेशन करण्यात येऊन त्यांना कडक संरक्षण द्यावे. सहा प्रशासनाकडून समाजात महिलाविषयी संवेदनशील मानसिकतेचे नागरिक घडविण्याकरिता व महिलाविषयी सादरभाव रुजविण्याकरिता महिलाविषयी आदरभाव रुजविण्याकरिता मानवी मूल्य संविधान संविधानिक मूल्य शिक्षण शिक्षणविणीचे कार्यक्रम वारंवार देण्यातल्या प्रत्येक गाव ग्रामपंचायतीमार्फत राबविण्यात यावे अशी मागणी त्या त्या तालुक्यातील कार्यकर्ते अध्यक्षांनी केली आहे. सदर निवेदन जळकोट जळकोट तालुका अध्यक्ष मारुती नामवाड सह ना तानाजी वाघमारे, प्रकाश वाघमारे, उदगीर तालुका कार्याध्यक्ष गोविंद शिंदे सह श्रीकांत सूर्यवंशी, देवणी तालुका अध्यक्ष गजानन गायकवाड सह देवणी महिला अध्यक्ष महिला अध्यक्ष रेखा लांडगे, शिरूर आनंदपाळ तालुका अध्यक्ष गणेश कांबळे, उदगीर तालुका कार्याध्यक्ष गोविंद शिंदे, शहर अध्यक्ष तथा उदगीर तालुका समन्वय ऋषिकेश जाधव यांना दिले असून यांच्यासह अनेक कार्यकर्ते निवेदन देण्यात सहभागी हो सहभागी होते व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. यासह या संघटनेचे प्रशासनाचे लक्ष घालून न्याय मिळवून दिले नाही तर मानवी हक्क संघटना रस्त्यावर उतरेल असा इशारा देण्यात आला आहे.
दलित, गोरगरीब, कष्टकरी, अल्पभूधारक यांच्या हक्क अधिकारासाठी कार्य करीत आहे आणि आव्हाडभाऊच्या नेतृत्वाखाली ह्या संघटनेचं कार्य चालू आहे. तरी प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की आम्ही सनदशीर मार्गाने तुमच्याकडे मागण्या करत आहोत, त्या मागण्याची पूर्तता तात्काळ आणि लवकरात लवकर केली केली जावी अशी आम्ही सनदशीर मार्गाने तुमच्याकडे विनंती करत आहोत. आणि तुम्ही जर या मागण्या तात्काळ सोडवण्यास जर अकार्यक्षमता दाखवत असाल तर तुमच्या कार्यालयावर आम्ही सनदशीर मार्गानेच आंदोलने करणार आहोत, ह्याची सुद्धा नोंद संघटनेने घ्यावी. ह्याची येत्या पंधरा दिवसामध्ये हे प्रश्न सोडले सोडविण्यासाठी अंमलबजावणी करण्यासाठीची प्रक्रिया राबवण्यात यावी, नाहीतर या पंधरा दिवसाच्या नंतर आम्ही संघटनेच्या वतीनं सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही आंदोलनाची प्रक्रिया राबवणार आहोत. हे
आज तुम्ही किती जण, आज तुम्ही ह्या पाच तालुक्यामध्ये कोणत्या कोणत्या पाच तालुक्यामध्ये तुम्ही निवेदन दिलात आणि ते कोण प्रमुख आहेत?
जळकोट तालुक्यामध्ये मारुती नामवाड हे कार्याध्यक्ष आहेत, ढोरसांगवीचे तानाजी वाघमारे आहेत, सोनकांबळे आहेत, संघटनेचे प्रकाश वाघमारे आहेत, तसेच देवणीमध्ये आमचे लक्ष्मण रणदिवे आहेत जे जिल्हा उपाध्यक्ष आहेत, तसेच गणेश कांबळे हे शिरूर अनंतपाळ शिरूर अनंतपाळ तालुक्यामध्ये गणेश कांबळे यांनी निवेदन दिलेलं आहे. निलंग्यामध्ये शिवराज गुराळे यांनी निवेदन दिलेलं आहे. सर्व तालुक्यामध्ये आपल्या आपल्या तालुक्यातल्या तालुका कमिटीनं आणि तिथल्या स्थानिकच्या कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. उदगीरला सुद्धा स्थानिक कार्यकर्त्यांनी, मानवी अभियानाच्या स्थानिक कार्यकर्त्यांनी तिथं सुद्धा निवेदन दिलेलं आहे. औसा औसा तालुक्यामध्ये
उदगीरमध्ये कोण दिले निवेदन?
उदगीरमध्ये अर्जुन जाधव आणि मी स्वतः आणि जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मण रणदिवे आणि तिथल्या स्थानिक मानव अभियानाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून निवेदन दिलेलं आहे. उपजिल्हाधिकारी साहेबांशी सुद्धा बोलणं झालेलं आहे, स्थानिक जळकोटचे तहसीलदार साहेब यांच्याशी सुद्धा बोलणं झालेलं आहे आणि त्यांनी व्यवस्थित आम आम्ही त्यांच्यासमोर ठेवलेल्या प्रश्नाची दखल घेण्याची हमी त्यांनी दिलेली आहे आणि त्यांनी असा विश्वास दिलेला आहे की येत्या काही दिवसामध्येच ज्या आम्ही ठेवलेल्या मागणीच्या संदर्भात ते कारवाई करणार आहेत.
तुम्ही डोर साहेब आहेत का?
मी डोसे.
माझा माझा नंबर लावला डायरेक्ट.
डायरेक्ट साहेबांचा
गाडी वाहन आलं की मला फोन करायचा. आलं लक्षात? नाही होत आहे, चोवीस तास मी माणूस बसू शकत नाही.
होय की, खरं आहे साहेब. हो.
ट्रॅक्टर आला तर किमान त्याला अर्धा घंटा तरी लागते काढून न्यायला.
हा.
अर्धा घंटा मी पंधरा मिनिटात गाडी माणसं पाठवतो.
हो सर.
आलं लक्षात? माझा नंबर डायरेक्ट मला फोन करायचा.
साहेबांचा नंबर.
सरांचा नंबर घ्या.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.